आणि पुढील आयुष्य देशसेवेसाठी देण्याचा निर्णय त्यांनी घेतला. लगेच विवेकानंद केंद्र कन्याकुमारी येथे दाखल होऊन 30 मे 1983 रोजी सुरुवातीला गुवाहाटी, आसाम येथे प्रशिक्षण घेऊन अध्यापनाचे कार्य केले. आसामी संस्कृतीचा अभ्यास केला. कठाळे परिवार त्यांना सन्मानित करीत आहे. व पुढील वाटचालीसाठी कठाळे.
आज आपणा सर्वांसमोर या पुस्तकांचं विमोचन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून हे प्रकाशन जे आहे, हा सोहळा पूर्ण करावा.
तर G20च्या वेळी दिल्ली येथे स्थित भारत मंडपममध्ये 20 राष्ट्राध्यक्षांसमोर संतूर वादन केले. देशी बँडची निर्मिती त्यांनी केली. अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित सौ श्रुती. प्रतिष्ठानतर्फे केले जाते.
परिवारातर्फे कुटुंबियांसाठी प्रेरणादायी सहलींचे आयोजन केले जाते. श्री क्षेत्र भगूर यात्रा, अष्टविनायक व शिवदुर्ग दर्शन, कोकण दर्शन, श्रीमंत पहिले बाजीराव पेशवे स्मारक यात्रा रावरखेडी अशा अनेक सहली काढल्या आहेत. पश्चिम नागपूर नागरिक संघातर्फे रामनगर नागपूर येथून दरवर्षी रामनवमी निमित्त शोभायात्रा काढण्यात येते. या शोभायात्रेत परिवारातर्फे सरबत वितरणाची व्यवस्था शोभायात्रेच्या मार्गातील गांधीनगर येथे केल्या जाते. प्रभू रामचंद्र.
आज आपणा सर्वांसमोर या कुलवृत्तांचं विमोचन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून हे प्रकाशन जे आहे हा सोहळा पूर्ण करावा. धन्यवाद. आजच्या या सत्रामध्ये मंचावर उपस्थित मातृशक्तीचं प्रतिनिधित्व, त्यांना लिखाणाचा वाचनाचा व्यासंग आहे. त्यांची दोन पुस्तकं आतापर्यंत प्रकाशित झालेली आहेत. आपल्यापैकी बरे काही सत्राचे सन्माननीय अतिथीगण यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थान ग्रहण करावं. भारद्वाज बार्हस्पत्य आंगिरस त्रिप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोत्पन्न मातृशक्ती कठाळे परिवारातील कुटुंबीय आणि माहेरवाशिणींचं सुरुवात कुटुंब गीताने होईल यासाठी मी विद्या काकू कठाळे आणि चमू यांना विनंती करतो की त्यांनी वादन इथे करत असतो आणि या गीतानेच प्रत्येक मोठ्या कार्यक्रमाची सुरुवातही करत असतो.
धर्मोविहीन पशुभिः समान. आणि म्हणून कुलरीती वगैरे या शब्द आपण म्हणतो, हा आमचा कुलधर्म आहे. धर्म सगळ्या जीवनाची, सृष्टीची, मनुष्यतेची, अर्थकामसहित मोक्षाची, शरीर मन बुद्धीसहित सगळ्या जीवाची धारणा करतो, त्याला टिकवून ठेवतो, त्याला उन्नत करतो, त्याला पलीकडे नेतो.
तो धर्म आपल्याजवळ आहे, तो धर्म शिकणे त्याच्याकरता कुटुंब आहे. धर्म शिक्षण मिळतं. खानपान पूजा केवळ एवढा नाही, हे फार लहानसं अंग आहे आणि ते प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं. परंतु सगळं जग चालावं, सगळा समाज चालावा, सगळे सुखी व्हावे याकरता जो असतो तो धर्म धारणा करणारा, अभ्युदय आणि निश्रेयस, इहलोकीचं आणि परलोकीचं सुख एका वेळेला देणारा तो धर्म मिळतो कसा? तो कुटुंबातून मिळतो. आचार धर्मासहित. आचार धर्म देशकाल परिस्थितीनुसार बदलत असतो. बदललेला आचार धर्म सुद्धा कुटुंबातूनच मिळतो. आता जातपातीचा भेद करायचा नाही असं आपण म्हणतो. जातपात किती वर्षापासून चालू आहे आपल्या इथे, तर हे माहीत सगळ्यांना आहे, सगळ्यांची मान्यता आहे. आपल्या शास्त्रात जातपातीच्या भेदाला स्थान नाही, हे आचार्यांनी म्हटलं. पण हे करताना सवय आड येते. ती सवय जाईल कशी? कुटुंबात आचार सुरू झाला की जाते. म्हणून परंपरागत जो शाश्वत आचार धर्म आहे तो आणि देशकाल परिस्थिती सुसंगत नवाचार, दोन्हीचं शिक्षण हे कुटुंबातून मिळत असतं. आणि म्हणून आपलं हे कुलसंमेलन जे आहे, हे कुलसंमेलन याचं फार महत्त्व आहे. इतका सायास करून, प्रयास करून, एका अर्थाने तपश्चर्याच करून आणि हे सगळं शोधून काढलं, कुलवृत्तांत वगैरे, हा केवळ कुलाभिमान नाही आहे. आपापल्या कुलाचा गौरव प्रत्येकाला असतो आणि असला पाहिजे, पण त्यातून आपली परंपरा काय आहे, आपण कशा करता आहोत, आपलं सामर्थ्य काय आहे, या सगळ्याचा परिचय होतो. त्यातून एक स्वाभिमान उत्पन्न होतो आणि ज्यापाशी स्वगौरव आहे, स्वाभिमान आहे, तो जीव उभा राहतो. ज्याला असा काही गौरव प्राप्त नाही त्याला काही मिळत नाही. तो वाघाचं पिल्लू धनगरांना सापडलं, डोळे उघडायचे होते, तर ते त्यांना दया आली, मारलं नाही त्याला, घेऊन आले आपल्याबरोबर. पण ठेवणार कुठे? बकऱ्यांमध्ये ठेवलं. त्या बकऱ्यांमध्येच लहानाचं मोठं झालं. बकऱ्यांमध्ये चरायला जायचं जंगलात, गवत खायचं की नाही माहीत नाही, पण जायचं हे खरं. त्यांनी दुसरं पाहिलंच नाही. धनगर असतात ते आपले मालक आहे, बकरे असतात त्यांच्यात मी एक आहे, आणि त्या बकऱ्यांमध्ये धक्काबुक्की चालते, पण कळपाच्या बाहेर गेले की कुत्रे भुंकतात, त्यांना घाबरून कळपात परत यायचं असतं, नाही तर मालकाची लाठी पाठीवर वाजते. हे एवढंच जीवन त्याला माहीत होतं. मग तो कळप जंगलात गेला, तिथे एक खराच वाघ आला, जंगलात वाढलेला. शिकारी करता आला, पण ते पाहून शिकार विसरला की अरे हे बकऱ्यांबरोबर एक वाघ आहे, चांगला मोठा आहे, तरुण झाला होता तो, आणि बकऱ्या त्याला धक्के मारून बाहेर काढतात, कुत्र्यांच्या भुंगड्यांनी तो पुन्हा कळपात परत येतो. ही काय भानगड आहे? मग त्यांनी त्याला हाक मारत चाल केली तिकडे, म्हणजे गर्जना करून. तर बकऱ्या पळायला तर हाही पळायला लागला. त्यांनी झडप मारून त्यालाच पकडलं. तर तो थरथर कापायला लागला, अहो मला सोडून द्या, पुन्हा तुमच्या जंगलात येणार नाही, या बकऱ्यांच्या नादाने आलो, मला काही माहीत नव्हतं वगैरे वगैरे. तेव्हा त्या वाघाच्या लक्षात आलं की याला माहीत नाही हा कोण आहे. मग त्याला ओढत ओढत तो तलावाच्या काठी घेऊन गेला आणि प्रतिबिंब दाखवलं, सांग तू माझ्याशी मिळतो की त्या बकऱ्यांसारखं तुझं रूप आहे? त्यांनी पाहिलं, म्हणून का हो, मी तुमच्यासारखा दिसतो तर मी वाघ आहे का? मग गर्जना करून पहा, वाघ आहे आणि गर्जनाही करता येत नाही तर कसला कामाचा. त्यांनी गर्जना करून पाहिली, ती आली, कारण तो वाघ होता. त्यानंतर त्या कुत्र्यांनी, धनगरांनी, त्या मेंढ्यांनी त्या जंगलात पाऊल टाकलं नाही, कारण त्यांना माहिती आता इथे जो वाघ आहे त्याला माहीत आहे की तो वाघ आहे. असं स्वगौरव, त्याच्या आधारावर उन्नती होते. तो स्वगौरव प्राप्त करून देणे, स्वपरंपरा सांगणे, आणि ती परंपरा तपशिलाने वेगवेगळी असते, परंतु मुळात शाश्वत आहे आणि ती सगळ्यांची एक आहे, सगळ्या मानवजातीची एक आहे. धर्म जरी त्याला आज आपण हिंदू धर्म म्हणत असलो तरी हे फार नंतरचं नाव आहे. त्याचं जेव्हा शास्त्र लिहिलं गेलं तेव्हा त्याला मानव धर्मशास्त्रच म्हटलेलं आहे, कारण आपल्याला काही दुसरा धर्म वगैरे नकोच होता, आपण सगळ्यांना एक मानतो. आपल्याला हे फार पूर्वी कळलेलं आहे की हरी सर्वत्र भरला आहे, विश्वरूपच झालेला आहे, सगळीकडे पावित्र्य आणि चेतनाच आहे, ती एकच आहे. हे आपल्याला माहीत असल्यामुळे आपण सगळ्यांसाठी विचार केला, सगळ्यांसाठी जे केलं तेच आहे, त्याची आज विश्वाला जरूर आहे. आणि म्हणून या कुलसंमेलनाचा विचार तुम्ही असाही करा, त्याच्याच करता कुलसंमेलन असावं असं एकूण पाहून मला वाटतं. खूप परिश्रम केले, चांगला कार्यक्रम आयोजित केला. हा इतर कुलांनी सुद्धा अनुकरण करायचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. परंतु ते जे सगळं आहे जनपद म्हणजे पूर्ण समाज, त्या समाजाकरता कुळ सोडायचं म्हणजे कुळाचा त्याग करायचा आणि कुळाकरता एका व्यक्तीचा त्याग करायचा. आता त्याग काही रोज रोज करावा लागत नाही, ते प्रसंग कधी कधी येतात आणि तेव्हा करतातही, त्यांच्या गोष्टी आपण म्हणतो. राम वनवासात गेले सगळं सोडून असं म्हणतो. कुंतीनी भीमाला पाठवलं बकासुराला मारायला, पुष्कळ गोष्टी आपण त्या त्यागात. हे काय बंधू असं तो जरी साता आम्ही त्वस्थंडिलीच दिधले असं ते बळी मी. कुटुंब कशा करता आहे? देशा करता. जनपद म्हणजे देश. जन तेव्हा म्हणतात जेव्हा एक उद्देश असतो सगळ्यांचा, त्यांचा जन होतो. लोकांचा जन नाही होत, समूहाचा जन नाही होत. समूहाला एक ध्येय पाहिजे असतं. आपल्या सगळ्या देशामध्ये एकच ध्येय आहे लोकांना. सिनेमाच्या गाण्यातही तेच येतं ना, सजन रे झूट मत बोलो खुदा के पास जाना है. हे सगळ्यांना वाटत असतं, देव भेटला पाहिजे, काय सत्य आहे सृष्टीच्या मुळात ते कळलं पाहिजे. ते सगळ्यात मोठं लक्ष आहे. आणि आपल्या सगळ्या समाजात गरीब श्रीमंत, जंगलात राहणारे, शहरात राहणारे, ही भाषा बोलणारे, ते भाषा, सगळ्यांना हे ध्येय आहे. म्हणून आपलं एक जनपद आहे, त्याच्याकरता आपलं कुटुंब आहे आणि व्यक्ती या कुटुंबाकरता. यांचा त्याग रोज नाही करावा लागत, पण यांच्याकरता नित्य जगावं लागतं. आणि म्हणून आपल्या इथे समाजाचा घटक व्यक्ती नाही आहे, समाजाचा घटक कुटुंब आहे. जसं आपल्या शरीरामध्ये अनेक पेशी आहेत, त्या सगळ्या पेशींमध्ये जे DNA आहे ते सारखं आहे. त्यातली एक पेशी कोणाच्या हातात लागली तर आता क्लोनिंग करून त्या एका DNA पासून तो पूर्ण प्राणी तसाच्या तसा उभा करता येतो, तो मनुष्य तसा तसा उभा करता येतो. प्रत्येक पेशी हे शरीराची इकाई आहे, युनिट आहे. तसं प्रत्येक कुटुंब हे समाजाचं युनिट आहे, व्यक्ती नाही. त्या पेशीमध्ये न्यूक्लियस असतं, मायटोकॉन्ड्रिया असतो, निराळ्या प्रकारचे घटक असतात, प्रोटोप्लाझम असतो. असे सगळे आपण व्यक्ती आहोत. आमचं कुटुंब हे समाज आहे, समाजात लहान रूप आहे. समाजात कसं राहायचं, कसं वागायचं हे व्यक्ती कुटुंबात शिकतो. संख्येचा उल्लेख झाला, जनसंख्या कमी होते, फार चिंता आहे, चिंतेचा विषय आहे. याचं कारण हे शास्त्र, लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक, ते असं सांगतं की 2.1च्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो, पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही जग. कोणी त्याला मारेल असं नाही, तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो, पुढे चालत नाही. अनेक भाषा अशा नष्ट झाल्या, अनेक समाज असे नष्ट झाले. 2.1च्या खाली येता कामा नये. आपल्या देशाची जनसंख्या नीती 1998 वगैरेमध्ये ठरली का 2002मध्ये ठरली, साल माहीत नाही मला, पण त्याच्यातही असं सांगतात की 2.1च्या खाली नको. 2.1 म्हणजे 0.1 तर माणूस जन्मत नाही ना कधी, 2पेक्षा जास्ती पाहिजे, म्हणजे 3 पाहिजे कमीत कमी, असं शास्त्र सांगतं.
पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही, टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे. ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं, ते आपलं आहे. आपण कुटुंबात हेच शिकतो ना, निरनिराळे प्रकार असतात व्यक्तींच्या कुटुंबात. 4 भाऊ असले, 3 भाऊ असले, 2 भाऊ असले, एक दुसऱ्यासारखा नसतो. स्वभावही कधी कधी अलग असतात, एकमेकांना पटेलच असं नाही आहे, पण तरी आपलेपणा असतो. अरे मग तो असा वागतो तो तू काही झालं तरी भाऊ आहे ना माझा. गांधीजींना एक मुलगी भेटली, ते येरवड्याला जेलमध्ये होती, ते त्यांना फिरायची वगैरे मुभा होती, तिथल्या टेकडीवर फिरायला जायचे. परत येताना त्यांना एक मुलगी दिसली, 10 वर्षाची मुलगी, आणि 5 वर्षाचा तिचा भाऊ चांगला गलेलठ्ठ, तो कडेवर बसला होता. तर गांधीजी म्हणाले त्या मुलीला, अरे त्याला तो चालतो ना, ते त्याला चालव ना हाताला धरून, खांद्यावर कशाला घेतलं? ते म्हणाले तो चालत नाही, कंटाळा करतो. अरे तुला त्याला सांग, तुला वजन होत नाही का? तर ती मुलगी म्हणाली, वजन आपल्या भावाचं वजन कसं होईल? हा जो आपलेपणा असतो, या आपलेपणातून या सगळ्या गोष्टी येतात. तर तो आपला आहे म्हणूनही ते चाललं पाहिजे. पण ते केवळ आपलं आहे असं नाही आहे, आज जगाला याची आवश्यकता आहे. ही जी आपली संस्कृती आहे, जी सगळ्यांना स्वीकार करते, जी माणसाला शरीर मन बुद्धीच्या पलीकडे काही आहे त्याच्या अनुरोधाने जीवनाचं लक्ष असलं पाहिजे. केवळ उपभोगाकरता, केवळ मनाच्या प्रसन्नतेकरता, केवळ बुद्धीच्या जिज्ञासेच्या शांतीकरता नाही जगायचं. त्याच्या पलीकडे आपल्याला जोडणारं एक सूत्र सगळीकडे आहे, ते कोणचं आहे ते मिळालं पाहिजे. त्यात खरं सुख आहे, त्यात संतोष आहे, समाधान आहे, आणि ते कधीच फिक्क पडत नाही. हे जाणणारी आपली संस्कृती आहे. इतकं मोठं प्रवचन भाषण वगैरे न देता साध्या साध्या छोट्या आचारातून हे प्रत्येकाला देणारी आपली संस्कृती आहे. आज जगाला त्याची आवश्यकता आहे. इतकी भांडणं चालू आहेत जगात, कारण काय? अहंकार आणि कट्टरपणा आणि स्वार्थ. आता हा जो अपूर्ण विचार आहे की एकमेकाशी काही संबंध नाही, कारण जोडणारं काही माहीत नाही, शरीर मन बुद्धी माहीत आहे, आत्मा माहीत नाही, अर्थ काम मोक्षही माहीत आहे, पण धर्म माहीत नाही. हे जोडणारं चौथं नसल्यामुळे कट्टरपण, स्वार्थ, अहंकार हे प्रभावी होतं, मग भांडणं होतात.
त्याच्यामुळे नीतिमत्तेची चाड राहत नाही. त्याच्यामुळे आपल्या करण्यामुळे कोणाकोणाचा बळी जातो त्याची तमा राहत नाही. माणूस हा माणूस राहत नाही, माणूस हा केवळ पशु राहतो. आहार निद्रा भय मैथुनांच्या सामान्य मेतत पशुभिर नराण. मनुष्य हा तसाच वागतो.